नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेत आहे. तर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज पाडवा, पण आम्ही कंस भरायसाठी आलोय रानात. आता हे डम्पिंग भरून झाली या. तर रानात येण्याचं कारण आज सण असून पण कारण आबाळ येतंय, रात्री पावसाची भीती वाटत होती. मग हे कणसं जर रानात राहिली तर पाऊस किती होतो आणि किती नाही ते काय सांगता येत नाही आपल्याला. त्याच्यामुळं मग त्यासाठी कणसं भरायला आलो आहे. रात्रीच भीती वाटायची, पाऊस जर आला तर कणसं सगळी रानात पावत्यान. त्याच्यामुळं आता बाहेर काढायला आलो आहे. काल 2-3 डम्पिंग काढल्या. तर लक्ष्मीपूजन होतं तरी आलो होतं रानात आणि सगळे काढलं नव्हतं कारण दिवाळीच्या फराळाचं पण करायचं राहिलं होतं. त्यामुळं दुपारपर्यंत गोळा करून दुपारून थोडंफार केलं. आणि पोरं काल पण आणली होती, आज पण आल्यात कंस भरू लागायला. तर आता एवढी भरायची कंस, आज सगळं होईल. मकवानाच्या पेंड्या पण राहिल्यात, त्या पण बाहेर काढायच्या. एवढी कंस भरून घ्यायची आणि माळाला टाकलं म्हणजे टेन्शन नाही. जरी पाऊस आला तरी आपलं कागद त्याच्यावरती झाकला की झालं. पण रानात आपण कुठं कुठं झाकणार आहे, सगळीकडं पसारा कणसांचा आहे. तर पाऊस पडल्यावर आपण कुठं झाकणार आहे त्याला? एका जागेवरती ढिगारा असल्यावरती कागद झाकता येतो. त्यामुळं आज गडबडीने जरा लवकर आलो आणि कंस भरायला चालू केले. भरली डम्पिंग आता. त्यामुळं म्हटलं चला आता व्हिडिओ काढू. 2 दिवस काय व्हिडिओ काढायला जमला नाही कारण घरीच होते. घरी थोडं बाजार आणायचा कुठं ते एक दोन एक दोन वस्तू फराळाच्या केल्या. आणि आता अजून तरी लाडू राहिलेत, शंकरपाळी राहिली, ती करायची आणि उद्या भाऊबीजीला म्हणजे जायला तयार. चला बाय.
माझं एवढं भरलं.